अस्सल मराठी अस्सल तडका आहे परी तर डोंट वरी. तर आज आहे सिक्स्टीन जुलै आणि आज आम्हाला परत जायचं आहे पुण्याला, कारण मम्मीचं जे युरिन इन्फेक्शन आहे ते ना अजूनच वाढले. तर मम्मी सोबत मस्तपैकी डब्बासुद्धा घेणार आहे पॅक करून. तर ना आता सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं आणि सोबत आम्ही ना कपड्यांची बॅगसुद्धा घेतली, एखाद्या वेळेस जर थांबायची वेळ आली तर. आणि मम्मी इथे ना मस्तपैकी टिफिन बॅगमध्ये प्लेट्स, पेपर वगैरे घेते मस्तपैकी झाडाखाली जेवायला. आणि पियुष ना, पियुषचा प्रवास सुरूही झाला आहे पुण्याचा. हे बघा, आम्ही थांबलो तिथे नाश्ता करण्यासाठी. आमचा झालाय नाश्ता आणि मम्मी घेतीये इथे बर्फी.
पप्पा लॉक खोला, लॉक.
तर आता मी चाललो आहे हॉस्पिटलकडे. तर फायनली आम्ही आलो आहेत हॉस्पिटलमध्ये. तर पप्पा इथे मम्मीचा नंबर लावतायत. तर आता पप्पांनी मम्मीचा नंबर लावला आहे आणि अजून अर्धा पाऊण तास आहे, त्यामुळे आम्ही गाडीत बसणार आहोत.
त्रास काय होतो? बरं, हे कधीपासून आहे?
मला जवळजवळ महिना होऊन गेलाय, पण पंधरा पंधरा दिवसाला हा त्रास होतो.
बरं, त्याच्या आधी कधी काही त्रास नव्हता?
नाही.
खूप वारंवार लघवी लागणं किंवा खूप घाईची लघवी लागणं असं काही होत आहे?
होतं.
हे अचानकच होत आहे, पूर्वीपासून नाही आहे.
हां. नाही.
कुठलं ऑपरेशन झालं आहे तुमचं?
नाही, सीझर झाले.
सिझेरियन. दोन दोन्ही सिझेरियन.
हो.
किडनी असते ही डावी किडनी पाठीमागे असते.
तर आता आमचं हॉस्पिटल झालं आहे आणि डॉक्टरनी मेडिसिन दिलेत. ते म्हणाले की पंधरा दिवसांनी परत कर्जतला सोनोग्राफी करायची. मग बघू आता काय रिपोर्ट येतात. खूप वेळ थांबलो, पण दोन तास थांबलो आम्ही.
यात टाका, नाही बाहेर टाका.
पप्पा घ्या ना थोडं.
Two thousand years later.
तर फायनली आम्ही इथे दोन तासाच्या प्रवासाने जेवायला बसणार आहेत, कारण खूप भूक लागली आहे आणि पाच वाजता आहेत आता. म्हणजे आम्हाला ना जागाच सापडत नव्हती, किती वेळ झाला आम्ही जागा शोधतोय. तर इथे मस्तपैकी आहे ना जागा पण मिळाली आहे आणि ते सगळं गाडीतलं आणतायत. तर आता आमचं जेवण झालंय आणि आम्ही निघालो आहेत कर्जतला. तर आता ना आम्ही घरी आलोय. मी मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आणि आली आहे वरच्या रूममधील गॅ गॅलरीमध्ये. आणि हे बघा पुढे ना पाळणे आलेत. आता कर्जतची यात्रा सुद्धा आली आहे, सांगितलं होतं. पाळणे सुद्धा जोडतेत मस्तपैकी. हे बघा झाज वगैरे सगळं जोडून झाले. आणि ना पण आम्ही दरवेळेस ना जे फाळके पेट्रोल पंप आहे ना त्या साईड, ते पेट्रोल पंप हे पुढचं हे त्या साईडची जी जागा आहे ना ती आमची जागा आहे आणि तिथे पाळणे येतात. ती खूप मोठी जागा आहे आणि तिथे इतके पाळणे येतात ना, आणि आम्ही दरवेळेस ना तिथेच जातो म्हणून खूप मजा येते. आणि गेल्या वेळेस आमच्यासोबत ना कृष्णान ते सुद्धा होते, प्रगतीन ते आदून ते. पण गेल्या वेळेस शांभवी नव्हती कारण ती ना हॉस्टेलला होती, पण ह्यावेळेस ती सुद्धा आहे. तर आता माझा ना मी होमवर्कसुद्धा कंप्लीट करून घेतला आहे. पियुष करतोय त्याचा होमवर्क. जेवण झालंय तर आता झोपायची तयारी. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.